हे पित्तासाठी जे उत्तम कॉम्बिनेशन आहे त्याबद्दल जे जे काही प्रश्न तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारले होते ते इथे सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. नमस्कार, मी dr tushar kokate, पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे तुमचं. मित्रांनो, आजचा आपला विषय सुंठीच्या संदर्भात आहे. आता सुंठीचे सगळेच गुणधर्म आपण इथे बघणार नाही आहोत. सुंठीचे जे पित्तशामक किंवा सुंठ पित्तावर कशी वापरायची हे आपण बघणार आहोत. आणि नुसती सुंठ नाही तर सुंठ आणि साखर यांचं जे भन्नाट कॉम्बिनेशन आहे किंवा उत्कृष्ट कॉम्बिनेशन मी असं म्हणेल की त्याचा उपयोग आपण पित्त कमी करण्यासाठी कसा करू शकतो हे आज आपण पाहणार आहोत. आता तसं म्हटलं तर पित्त कमी करण्यासाठी पहिली कंडिशन काय असते की ते जे काही द्रव्य किंवा जे काही औषध आपण वापरणार आहे ते थंड असलं पाहिजे, शीत असलं पाहिजे. कारण आपल्या सगळ्यांना आता माहिती आहे की पित्ताचा गुण काय, तर पित्त उष्ण गुणाचं आहे. आता हे जे उष्ण गुणाचं पित्त आहे हे उष्ण गुणाचं पित्त कमी करण्यासाठी खरं तर औषध हे थंड वापरलं पाहिजे. मग चंदनासारखं एखादं औषध असेल किंवा वाळ्यासारखं एखादं औषध असेल किंवा मग गुलाबाच्या पाकळ्यांपासून एखादं गुलकंद तयार केलेलं असेल, ही सगळी औषधं कशी आहेत, ही सगळी औषधं शीत आहेत आणि म्हणून ती पित्त कमी करत असतात. मग आता सुंठ जर आपण बघितली तर सुंठीचं जर वीर्य बघितलं तर ते उष्णवीर्य आहे, म्हणजे सुंठ आपल्या उष्ण गुणाने शरीरामध्ये काम करते. मग असं असूनसुद्धा सुंठीचा वापर पित्त कमी करण्यासाठी कसा केला जाऊ शकतो, तर याचं कारण असं आहे की ही जी सुंठ आहे ही सुंठ जरी तिचं वीर्य उष्ण असलं, उष्ण गुणाने ती काम करत असली तरी आयुर्वेद असं सांगतोय की तिचा जो विपाक आहे तो मधुर आहे. आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की मधुर रस हा पित्त कमी करण्याचं काम करत असतो आणि म्हणूनच सुंठ ही पित्तावर सुद्धा उत्कृष्ट काम करते. मग आता मग इथे सुंठच का वापरायची, दुसरे मधुर रसाचे जे द्रव्य आहेत, जी शीत आहेत तीच का नाही घ्यायची, तर ह्या खोलात आपण जाणार नाही आहोत. परंतु इथे हे सांगेल की सुंठ पित्तावरती उत्कृष्ट काम करते हे असं व्यवहारात दिसतं. याचं कारणही असं आहे की जनरली काय की पित्त होतं म्हणजे काय पित्त फक्त उष्णगुणानेच वाढतं असं नाही, तर पित्ताबरोबर होतं ते अजीर्ण. कारण एकदा की पित्ताचा समतोल बिघडला, अग्निमांद्य झालं की तिथे अजीर्णसुद्धा होतं आणि एकदा अजीर्ण झालं की त्यातून मग जन्म घेतं ते म्हणजे अम्लपित्त. मित्रांनो, व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनल अजून सबस्क्राईब केले नसेल तर आत्ताच लगेच चॅनल सबस्क्राईब करा आणि घंटीचं बटनसुद्धा दाबा, जेणेकरून आपल्या ह्या चॅनलवर नवीन व्हिडिओ आला की त्याचा मेसेज किंवा नोटिफिकेशन तुम्हाला येतं. आता हे जेव्हा अम्लपित्त, पित्ताचं रूपांतर जेव्हा अम्लपित्तामध्ये होतं तेव्हा कंडिशन थोडीशी वेगळी असते. तर तिथे फक्त शीतद्रव्य वापरून चालत नाही, तर तिथे थोडंसं अग्निवर्धनसुद्धा करावं लागतं. म्हणजे आपली जी पचनशक्ती आहे जी खालावलेली आहे आणि त्याच्यामुळे आता अम्लपित्ताचा त्रास झालेला आहे, तर ती पचनशक्ती पूर्वपदावर आणणारं असं काहीतरी औषध लागतं आणि म्हणूनच अम्लपित्तावरती सुंठ हे एक उत्कृष्ट औषध आहे. मग नुसतंच वापरायचं आहे का?
तर बघा, सुंठ आणि साखर ह्या कॉम्बिनेशनमध्ये जर तुम्ही ते वापरलं तर निश्चितपणे फायदा जास्त मिळतो, कारण साखरेचा जो गुणधर्म आहे, मधुर रस जो आहे, ही साखरसुद्धा पित्तशामक सांगितलेली आहे. फक्त इथे लक्षात ठेवायचे की ही साखर इथे वापरताना खडी साखर वापरायची आणि खडी साखर कोणती, तर जे मोठमोठे ओबडधोबड आकाराचे जे खडे खडी साखरेचे मिळतात ती खडी साखर वापरायची, क्रिस्टल वापरायचे नाही आहेत. आता इथे सुंठ आणि साखर यांचं कॉम्बिनेशन जेव्हा आपल्याला करायचे तेव्हा त्यांचं प्रमाण किती असलं पाहिजे, तर समप्रमाणात ते घ्यावं. समप्रमाणात म्हणजे कसं, तर सुंठ पावडर जर तुम्ही एक वाटी घेतलेली असेल तर एक वाटी पिठी साखर म्हणजे खडी साखरेची चूर्ण किंवा पिठी साखर घ्यायची आणि ते व्यवस्थित मिक्स करून ठेवायचे. तर हे झालं तुमचं सुंठ आणि खडी साखरेचं कॉम्बिनेशन तयार. मग आता याचं प्रमाण किती असलं पाहिजे, तर बघा, सर्वसाधारणपणे अर्धा ते एक चमचा दिवसाचं प्रमाण असायला पाहिजे. सकाळी अर्धा चमचा, संध्याकाळी अर्धा चमचा अशा पद्धतीने कोमट पाण्याबरोबर जर आपण सुंठ साखर घेतली तर तुम्हाला जर अगदी कितीही जीर्ण आम्लपित्त असलं, पित्ताचे आता आम्लपित्ताचे काय काय त्रास होतात, त्याचे काय काय लक्षणं आहेत हे यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं असल्यामुळे आपण ते आज बघणार नाही आहोत. आज फक्त सुंठ साखर यावरच आपण स्ट्रिक्ट राहणार आहोत की इथंच आपण हे सुंठ साखर कशी वापरायची वगैरे पाहतोय. तर सुंठ साखर वापरताना फक्त एक काळजी घ्यायची की जर तुमचं पित्त हे फक्त उष्णगुणाने वाढलेलं असेल, तिथं अजीर्ण नसेल, फक्त जळजळ होतीये, पोटात प्रचंड आग पडलेली आहे, तर अशा वेळी एकतर सुंठ साखर वापरायची नाही आहे किंवा त्याच्यामध्येही एक आयडिया आहे की ही इथे सुद्धा आपण सुंठ साखर वापरू शकतो, फक्त कशी की तिथे साखरेचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवायचं, सुंठीचं प्रमाण कमी करायचं. तर अशा पद्धतीने जर वापरलं तर तिथे सुद्धा आपण सुंठ साखर वापरू शकतो. कारण आयुर्वेद असं सांगतोय की रोगः सर्वेपि मंदे अग्नो, म्हणजे काय, तर कुठलाही आजार असेल, कुठलाही दोष शरीरामध्ये कमी जास्त झालेला असेल तर तिथे अग्निमांद्य हे असतंच असतं. मग आम्लपित्तामध्ये सुद्धा अग्निमांद्य असतंच आणि म्हणूनच जर आम्लपित्ताची लक्षणं म्हणून तुम्हाला पोटात आग पडणे, जळजळ वगैरे अशी लक्षणं जाणवत असतील तरी तिथे सुद्धा आपण सुंठ वापरू शकतो. फक्त वापरताना तिथे खडी साखर ही थोडी जास्त वापरायची. बाकी आम्लपित्ताच्या पेशंटसाठी सुंठ साखर ही अर्धा ते एक चमचा ह्या प्रमाणात घेतली तर निश्चित, अगदी निश्चित फलदायी आहे. घरगुती उपाय म्हणून हे अनेकदा अनेक पेशंटला सांगितलेलं आहे आणि त्या सगळ्याच पेशंटने उत्तम रिझल्ट मिळतो, उत्तम त्याचा फायदा होतो असा फीडबॅक दिलेला आहे. मग आता हे जे सुंठ साखर हे जे कॉम्बिनेशन आहे हे नेमकं कधी घ्यायचं आहे, आम्लपित्तात घ्यायचं हे ठीक आहे, परंतु आम्लपित्तामध्ये सुद्धा कुठली लक्षणं विशेषत्वाने असतील तर ते घ्यायचं आहे का? तर बघा, जर आम्लपित्त असणाऱ्या रुग्णामध्ये मळमळ होत असेल किंवा पोटामध्ये जडपणा जाणवत असेल, पोटामध्ये नेहमीच गॅसेस होत असतील किंवा पोट अगदी अन्न पुढे सरकतच नाही आहे असं वाटत असेल की पुढचं अन्न घेऊच नाही किंवा जेवणाचा विचारही नको वाटतोय, आधीचंच खाल्लेलं पचलेलं नाही आहे अशी परिस्थिती असेल आणि वारंवार पित्ताचे ढेकर येत असतील, आंबट करपट ढेकर येत असेल, पित्ताची गुळणी येत असेल, तर ही सगळी लक्षणं कशाची आहेत? तर ही सगळी लक्षणं काही फक्त पित्त वाढल्याची नाही आहेत, तर ही सगळी लक्षणं क्लिअर कट अग्निमांद्य झाल्याची आहेत, म्हणजे तुमची पचनशक्ती पूर्ण बिघडलेली आहे. मग अशा परिस्थितीत पित्ताचं फक्त एखादं शीत औषध वापरून उपयोग होईलच असं नाही, तर इथे जर आपण सुंठ साखर हे जे कॉम्बिनेशन आहे हे वापरलं तर निश्चितपणे उपयोग होतो. का होतो? कारण सुंठीचे जे गुणधर्म आयुर्वेदाने सांगितले त्यात आयुर्वेद असं सांगतोय की ही जी सुंठ आहे ही आमवातग्नी आहे. आता आमवातात तर त्याचा उपयोग होतोच, परंतु आमवातग्नी म्हणजे काय, तर आमाचं पचन करणारी आहे आणि वात कमी करणारी आहे. पोटामध्ये सुद्धा वातच आहे, पोटामध्ये सुद्धा गॅसच धरलेला आहे आणि शिवाय आम तयार झालेला आहे. आम म्हणजे काय, न पचलेलं अन्न म्हणजे आम. मग आता हे असं न पचलेलं अन्न पचवण्यासाठी सुंठ मदत करत असते. मग इथे साखर काय काम करते, तर सुंठीची जी उष्णता आहे ती काउंटर करणे किंवा ती बॅलन्स करणे याचं काम तिथे खडी साखर करत असते. म्हणून हे जे सुंठ साखर हे जे कॉम्बिनेशन आहे हे इथं वापरलं जातं. आयुर्वेदाने सांगितलं की हे सुंठ जी आहे ही पाचनीय आहे, दीपनीय आहे, म्हणजे तुमचा अग्नी मंद झालेला आहे तो पुन्हा प्रज्वलित करण्याचं काम तर ती करतेच करते, प्लस जे काही आधीचं अन्न राहिलेलं आहे पचायचं ते पचवण्याचं कामसुद्धा ही सुंठ करत असते. शिवाय अनुभव असा आहे की ज्या पेशंटचं पित्त झाल्यामुळे किंवा पित्तामुळे डोकं दुखत असतं तर तिथे सुद्धा हे सुंठ साखर हे कॉम्बिनेशन उत्तम काम करते. सुंठीचा अजून एक विशेष आयुर्वेदाने सांगितलेला आहे तो असा की सुंठ जरी उष्णवीर्य असली तरीही ती मधुर विपाकी आहे, म्हणजे काय, तिचा जो शेवटचा जो परिणाम आहे तो मधुर होत असतो आणि मधुर परिणाम जेव्हा होत असतो तेव्हा मधुर रस हा पित्त शामक सांगितलेला आहे. आणि म्हणूनच सुंठ साखर हे जे कॉम्बिनेशन आहे उत्तम प्रकारे आपण पित्तामध्ये मगाशी सांगितलेल्या लक्षणांमध्ये वापरू शकतो. बरं चला, हे सुंठ साखर कॉम्बिनेशन खूप चांगलं आहे, पण मग हे कोणाकोणामध्ये वापरू शकतो? पित्तामध्ये वापरायचं ठीक आहे, पण लहान मुलांमध्ये वापरू शकतो का जर अशी काही लक्षणं असतील तर? हो, वापरू शकतो. मग आता किती वयापर्यंत वापरू शकतो? तर वयानुसार त्याचा जो डोस आहे तो कमी जास्त करावा लागतो एवढंच. म्हाताऱ्या माणसांमध्ये वापरू शकतो का? निश्चितपणे वापरू शकतो. स्त्रियांमध्ये वापरता येतो का? हो, निश्चितपणे वापरता येतो. अजून समजा तुम्हाला डायबिटीज आहे, ब्लड प्रेशर आहे, त्याच्यामध्ये वापरता येतो का? तर डायबिटीजच्या रुग्णांनी इथे साखरेचं प्रमाण एक तर थोडंसं कमी ठेवावं किंवा जर आपण तात्पुरत्या त्रासासाठी वापरत असाल तर सुंठ साखर घ्यायला तशीही हरकत नाही, कारण ती जी साखर शरीरात जाणार आहे ती पचवण्याचं कामही हे ती सुंठ करणार आहे. त्यामुळे खरं पाहिलं तर तिथे डायबिटीसच्या रुग्णांनाही फार काही त्याचं वावडं असण्याचं कारण नाही. परंतु हां, तुम्ही जर रेग्युलर बेसिसवर वापरणार असाल, नेहमीच वापरणार असाल तर मात्र तिथे साखरेचं प्रमाण अत्यंत कमी असावं किंवा मग तिथे नुसतीच सुंठ मधाबरोबर चाटण करावी असं सांगता येईल किंवा तुपाबरोबर चाटण करावी. परंतु डायबिटीज आहे आणि मग आता अगदीच तुम्हाला सुंठ साखर हे कॉम्बिनेशन घेताच येणार नाही असं समजण्याचं काही कारण नाही. आता हे जे कॉम्बिनेशन आहे सुंठ आणि साखरेचं हे नेमकं घ्यायचं कधी? तर बघा, जर तुम्हाला असं वाटलं की आता आपल्याला पित्त होतंय किंवा पित्ताची ही जी लक्षणं आहेत ही आपल्याला जाणवत आहेत तेव्हा लगेचही तुम्ही घेऊ शकता. शिवाय जेवणानंतर जर तुम्हाला पित्ताचा त्रासच असेल तर जेवणानंतर लगेचसुद्धा तुम्ही घेऊ शकता किंवा सकाळी अगदी रिकाम्या पोटीसुद्धा तुम्ही हे घेऊ शकता. घ्यायचे किती दिवस? तर जोपर्यंत त्रास आहे तोपर्यंत घेऊ शकता. फक्त 7 दिवस घेतल्यानंतर ते थोडे दिवस बंद करा आणि काही दिवसानंतर पुन्हा सुरू करा. फक्त इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची ती अशी की सुंठ ही उष्ण आहे, त्यामुळे उष्णतेचा काही त्रास व्हायला लागला किंवा उष्णता काही जाणवायला लागली तर मात्र त्याचं प्रमाण एक तर कमी केलं पाहिजे किंवा उपाय बंद केला पाहिजे. आता याचं प्रमाण किती आहे तर अर्धा ते 1 चमचा दिवसाला असं प्रमाण आपण घेऊ शकतो. असो, तर आजचा हा विषय फक्त सुंठ साखरेपुरता आणि त्याचा पित्तामध्ये उपयोग एवढाच मर्यादित ठेवायचा होता, त्यामुळे आज इथे थांबतोय. बाकी पित्ताविषयी अधिक माहिती देणार आहे, त्याच्या अन्य अजून काही उपाय आहेत का, पित्ताचे अजून काही लक्षणं असतात का, या संदर्भातले अनेक व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहेत, ते सुद्धा तुम्ही नक्की पहा. आज इथे थांबतोय. हा व्हिडिओ, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कळवा आणि हो, याबद्दल काही शंका असतील, प्रश्न असतील अजूनही तर त्या कमेंट बॉक्समध्ये विचारायला विसरू नका. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक जरूर करा, शेअर जरूर करा आणि चॅनल तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर चटकन पटकन करून टाका, कारण आयुर्वेदविषयक, आरोग्यविषयक वेगवेगळी नवनवीन आणि तरीही शास्त्रीय अशी माहिती घेऊन आपण पुन्हा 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 भेटत राहणारच आहोत. खूप खूप धन्यवाद.